दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. नाशिकमध्ये शनिवार दिनांक 13 जुलै रोजी पाणीबाणी घोषित करण्यात आली आहे. Nashik शहरातील संपूर्ण पाणी पुरवठा शनिवार दिनांक 13 जुलै रोजी बंद राहणार असून रविवार दिनांक 14 जुलै रोजी सकाळचा पाणी पुरवठा कमी दाबाने होणार आहे. पाणी पुरवठा विभागाकडून मुकणे धरण येथे देखभाल आणि वॉल्व दुरुस्तीचे काम हाती घेण्यात आल्याने शनिवारी पाणी पुरवठा बंद राहणार आहे. दरम्यान नाशिककर आजही मुसळधार पावसाच्या प्रतीक्षेत आहेत. त्यामुळे शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या धरणांची पाणी पातळी देखील खालावत चालली आहे. यामुळे नाशिककरांवर पाणी टंचाईचे संकट असल्याने नाशिककरांमध्ये चिंतेचे वातावरण आहे. त्यातच आता शनिवारी पाणी पुरवठा बंद असल्याने नागरिकांना पाणी भरून ठेवण्याचे आवाहन करण्यात आलंय. पल्लवी भावसार, दक्ष न्यूज, Nashik.